समता आणि न्यायासाठी राजकारणात अधिक महिलांची गरज आहे. वर्षभरापूर्वी काँग्रेस पक्षानं राजकारणात महिलांचा आवाज बुलंद करण्याच्या उद्देशानं इंदिरा फेलोशिप सुरू केली. आज हा उपक्रम महिला नेतृत्वासाठी एक सशक्त चळवळ बनला आहे. या उपक्रमाचा लाभ पुणे शहरातील महिलांनी घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष व इंदिरा फेलोशिप राज्य समन्वयक दीपाली ससाने यांनी पत्रकार परिषदेत केला. पत्रकार परिषदेस युवा व क्रीडा प्रदेशाध्यक्ष समिता गोरे, पुणे माजी महापौर कमलाताई व्यवहारे, जीविका भुतडा, सुषमा घोरपडे आदी उपस्थित होते.
Thank you ताई. सर्वप्रथम खूप शॉर्ट नोटीसवरती आम्ही तुम्हाला कळवलं आणि सर्व पत्रकार बंधू तुम्ही इथे आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे युवक काँग्रेसच्या वतीने आणि इंदिरा फेलोशिपच्या टीमच्या वतीने मी खूप खूप आभार मानते. जसं की आता ताईंनी सांगितलं की इंदिरा फेलोशिप पहिले तर ही एक राजकीय फेलोशिप आहे, जी कुठल्याही पक्षाने आजपर्यंत फेलोशिप दिली नाही, ती आज काँग्रेस पक्ष आज राजकीय फेलोशिप हा देऊ इच्छित आहे. गेल्या वर्षी शक्ती सुपरशी या अभियानांतर्गत इंदिरा फेलोशिप लॉन्च केलं. त्या पाठीमागचा उद्देश एकच होता की आपण जर आत्ताची राजकीय परिस्थिती जर बघितली तर आपण जाणतो की महिलांची संख्या राजकारणामध्ये, मग ते विधानभवनामध्ये असेल, पार्लमेंटमध्ये असेल, जर खूप कमी दिसते आपल्याला. आपली प्रत्येक महिला भगिनीची डिमांड आहे की 50% आरक्षण हे आपल्याला राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे आणि भविष्यामध्ये ते आपल्याला मिळेल देखील. तर आम्ही एक राहुल गांधींची एक सोच आहे की जर राजकीय क्षेत्रामध्ये जेव्हा एका भवनामध्ये 50% पुरुष आणि 50% महिला जर आपल्याला दिसल्या तर ते कसं चित्र असेल, त्यातून आपल्याला काय आउटपुट समाजाला मिळेल, देशाला मिळेल. तर इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागापासून ते शहरी भागातील मुलींना यामध्ये आम्ही जोडतो आहोत आणि त्या माध्यमातून ज्या मुली राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांना यायचे, राजकीय क्षेत्रामध्ये त्या येऊ इच्छितात, बऱ्याच अशा मुली आहेत ज्या समाजकार्य करतात, त्यांना राजकारणाची पण आवड असते, पण कुठलं प्लॅटफॉर्म नसल्यामुळे त्या येऊ शकत नाही किंवा त्यांना योग्य प्लॅटफॉर्म मिळत नाही, म्हणून त्या कुठेतरी मागे राहतात आणि ते जे कार्य करतात ते कुठेतरी हरवून जातं. इंदिरा फेलोशिप हे एक मग असं प्लॅटफॉर्म आहे. आता गेल्या वर्षी
संघटनेशी जोडल्या गेल्या. ही नॉन पॉलिटिकल संघटना आहे, पण काँग्रेसनी स्थापन केलेली आहे. त्यामध्ये आल्यानंतर मी आता बघितलं म्हणजे जवळजवळ 1.5 वर्षापेक्षा जास्त दिवस झालेत, अनेक कार्यक्रम ह्या इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून भारतामध्ये अनेक ठिकाणी शिबिरं घेतली गेली. 2-2, 3-3 दिवसाची शिबिरं घेतली गेली. वर्ध्याला असतील, भारतात अनेक ठिकाणी असतील, त्या ठिकाणी बऱ्याच कार्यक्रमाला स्वतः राहुल गांधी गेले होते. आत्तासुद्धा
पाठवल्यानंतर त्याच्यामध्ये 18 वर्ष पूर्ण असा क्रायटेरिया होता. शिक्षणाचा क्रायटेरिया नाही आहे, तुमच्या हॉबीज काय आहेत आणि समाजाप्रती तुमचं मत काय आहे, सामाजिक विषयांचं भान आहे की नाही, याबद्दल एक 3 ते 4 प्रश्न होते. ते अपलोड केल्यानंतर त्यांनी ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे त्याचा इंटरव्ह्यू झाला. फिजिकल इंटरव्ह्यू झाल्यानंतर सिलेक्शन झालं. सिलेक्शन झाल्यानंतर आता सध्या 1 वर्ष पूर्ण होताना आता सध्या महाराष्ट्रामध्ये 16 फेलोज आहेत, संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या, महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या. पण त्याच्या आधी कमीत कमी 70 ते 75 फेलोज काम करत होत्या.
सुषमाताई, तुमच्यामध्ये काय तुम्हाला इंदिरा फेलो जॉईन झाल्यानंतर काय तुम्ही बदल झाला माहिती आहे?
बदल काय झाला? तुम्हाला काय अनुभव आले? अनुभव काय आले?
त्याच्यानंतर आता सध्या जर आपण विचार केला तर त्यांनी हे फेलोज सिलेक्शनच्या बाबतीत आम्हाला टास्क देण्यात आले होते. पहिल्या आठवड्यात की 5 महिला ज्या त्रस्त आहेत त्यांना जाऊन भेटा, त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राला भेटी द्या, त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंग करणाऱ्या महिलांच्या काय समस्या आहेत, ह्या वेगवेगळ्या टास्क जर आठवड्याला देण्यात आलेल्या आणि त्या दिल्यानंतर त्याचा फोटोग्राफ्स अपलोड करण्यात येत होते आणि ते काम तुम्ही कशा पद्धतीनं करताय, त्याचं प्रेझेंटिंग कसं करताय, त्याच्यावरती नंतर एक गुगल मीटिंग होत होती आणि त्याच्यामुळं प्रत्येक लोकांची कनेक्टिव्हिटी, समाजामध्ये असणाऱ्या सामाजिक प्रश्नांची जाणीव या इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून आम्हाला झाली की लोक, महिला किती त्रस्त आहेत, वर्षानुवर्ष त्यांच्यावर असणारा दबाव कनेक्टिव्हिटीच्या द्वारा, म्हणजे त्यांनी एक प्रत्येक आठवड्याला जे टास्क दिले आम्हाला त्या टास्कनुसार आम्ही ते काम म्हणून करत गेलो आणि त्या कामातून बरेच प्रश्न, बरेच सामाजिक गोष्टी आमच्या समोर आल्या आणि त्याच्यामुळे त्याचा सॉर्टिंगसुद्धा कसं करायचं ह्याचं आम्हाला कॅम्पेनिंग, म्हणजे जर 6 महिन्याला वर्ध्याला कॅम्प झाला, पुण्याला कॅम्प झाला, त्या कॅम्पमध्ये दीपालीताई असतील, व्यवहारेताई असतील, समिताताई असतील, अशा तज्ज्ञ ज्यांना राजकारणाचा सखोल अभ्यास आहे.
ए चष्मा.